सामर्थ्य श्रमिक संघ याच्या फलकाचा अनावरण सोहळा आज ठाण्यातील कोरम मॉल परिसरामध्ये संपन्न झाला. संस्थापक अध्यक्ष घनश्याम शिवाजी कनसे यांच्या नेतृत्वाखाली सामर्थ्य श्रमिक संघाच्या फलकाचा अनावरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यास प्रमुख अतिथी म्हणून माजी महापौर अशोकजी वैती यांची येथे उपस्थिती लाभली. या ठिकाणी त्यांच्या हस्ते फलकाचं अनावरण करण्यात आलं. सोबतच या ठिकाणी अ, सामर्थ्य श्रमिक संघाच्या माध्यमातून अनेक कार्यरत असलेले पदाधिकारी येथे उपस्थित होते. उपाध्यक्ष रुपेश ठुकरुल, दीपक पगारे, उपसचिव अवधूत यादव, सदस्य योगेश सिमेंदर, सदस्य विशाल देवरस, सदस्य महेश घाडीगावकर यांसह अनेक पदाधिकारी येथे उपस्थित होते. तर यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी श्रीफळ वाढवून या फलकाचं नामफलकाचं अनावरण करण्यात आलं. त्यानंतर कोरम मॉल येथील असलेल्या युनिटचा या ठिकाणी लोकार्पण सोहळा जो होता तो देखील संपन्न झाला. कोरम मॉलमधील आयनॉक्स येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्याचबरोबर अशा प्रकारे समी सामर्थ्य श्रमिक संघ यांच्या माध्यमातून अनेक कर्मचारी असू दे, नागरिक असू दे, यांच्या प्रश्न सोडवण्याकरिता कार्यरत अस राहणार असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
संघटना यांच्या माध्यमातून आज कोरम मॉलमध्ये आपण इथल्या नागरिक जे काही वर्कर आहेत त्यांचे प्रश्न असतील ते सोडवण्याच्या दृष्टीने ही युनियन ह्या ठिकाणी स्थापन झालेली आहे. ह्याच्या अगोदर देखील ह्या युनियनमध्ये बरेचशी कार्यकर्ते इतरही युनियनमधून आलेले आहेत. काही प्रश्न सुटत नव्हते हे समजल्यानंतर श्रमिक संघटना ह्यांच्या माध्यमातून आपण हे ह्या ठिकाणी काम करणार आहोत. शिंदे साहेब हे देखील ह्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत की एक चांगलं काम करा. काम करत असताना कुठल्याही प्रकारची तक्रार येता कामा नये. जे कर्मचारी आहेत त्यांची कर्मचाऱ्यांनी देखील आपले जे काही इथे नागरिक येतात खरेदीसाठी त्यांच्याकडे देखील लक्ष देणं गरजेचं आहे. फक्त स- कर्मचाऱ्यांचाच प्रश्न नाही तर ना- जे कोण इथे नागरिक येणार आहेत त्यांची देखील काही तक्रारी असतील त्या त्याकडे देखील लक्ष ठेवणार आहोत आम्ही लोक. आणि ह्या माध्यमातून घनश्याम कनसे आणि त्यांची सर्व टीम त्या ठिकाणी काम करणार आहे. एक आपल्याच ठाण्यातली एक ही संघटना आहे. एखादी नाही तर मुंबई किंवा इथले असले त्यांना आपण जाऊन भेटणं आणि त्यांच्या तक्रारी सांगणं फार कठीण गोष्ट आहे. पण ठाण्यातनं एक संघटना तयार झालेली आहे, त्यांना सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो. चांगलं काम करावं अशा प्रकारची अपेक्षा देखील त्यांच्याकडे करतो. आणि कुठलेही जे कर्मचारी आहेत त्यांचे प्रश्न सोडवा, कुठलीही तक्रार नागरिकांची देखील कर्मचाऱ्यांसंदर्भात येऊ नये अशा प्रकारचे काम करा, अशा प्रकारच्या त्यांना पुढील भविष्यासाठी शुभेच्छा.